प्रांताधिकारी रणजीत भोसले,तहसीलदार अजित शेलार यांनी अवैध गौण खनिज तस्करांच्या मुसक्या आवळल्या. कडेगाव तालुक्यात महसूल प्रशासन जोमात, अवैध गौण खनिज तस्कर कोमात. कडेगाव तालुक्यात होणाऱ्या अवैध गौण खनिज वाहतुकीवर प्रशासनानं कारवाईचा धडाका सुरू केलाय. विनापरवाना दगड मुरुम वाहतूक करणाऱ्या दोन डंपरवर प्रांताधिकारी रणजीत भोसले,तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकानं सुट्टीच्या दिवशी कारवाई केली आहे. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता मौजे उपाळे वांगी, तालुका कडेगाव येथील रस्त्यावर दगड मुरुम वाहतूक करणाऱ्या कृष्णा श्रीरंग पिसाळ यांच्या एम एच दहा बी आर एकोणतीस नव्याण्णव या डंपर व रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी मौजे तोंडोली, तालुका कडेगाव इथं सचिन विलास घारगे यांच्या एम एच दहा झेड एकोणीस अठ्ठेचाळीस या दोन डंपरवर प्रांताधिकारी रणजीत भोसले,तहसीलदार अजित शेलार व त्यांचे सहकारी मंडल अधिकारी जायभाई, तलाठी कनसे, तलाठी मुंडे यांनी कारवाई करून वाहनं जप्त करून तहसील कार्यालय परिसरात लावण्यात आली आहेत. कडेगाव तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन व तस्करीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महसूल प्रशासनानं प्रांताधिकारी रणजीत भोसले,तहसीलदार अजित शेलार यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून विकेंडला सुट्टी दिवशी सलग दोन दिवस झालेल्या या कारवाईमुळे अवैध गौण खनिज तस्करांचे धाबे चांगलेच दणाणले असून अवैध गौण खनिज तस्करांची लगाम प्रांताधिकारी रणजीत भोसले व तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकानं चांगलीच कंबर कसली आहे. महिन्यापूर्वी तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकांनी अवैध वाळू तस्करी करणाऱ्या दोन पिकअपसह एक चारशे सात टेम्पोवर कारवाई करून वाहनं जप्त केली होती. तालुक्यात सुट्टीच्या दिवशी अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. शनिवार रविवार सलग दोन दिवशी झालेल्या कारवाईची बातमी परिसरात समजताच अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले. अनधिकृत व अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात कुठलीही हलगर्जी होणार नाही, त्यामुळे अशा कारवाया होत राहतील. अवैध गौण खनिज तस्करांनी इथून पुढे दंडात्मक कारवाईसाठी तयार राहावे, अशी प्रतिक्रिया प्रांताधिकारी रणजीत भोसले यांनी दिली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.